आणि यानंतरचं आपल्याला मार्गदर्शन करायला जिल्ह्यातील प्रतियश जे नामवंत वकील आहेत, आज कायद्याच्या कक्षेत तुम्ही उद्या एखादं तुमच्यातला पण कोणतरी वकील होईल तर ते कसं होईल, काय होईल, तुमचं कसं मार्गदर्शन, हे तुम्हाला आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी advocate विलास परब साहेबांना विनंती करतो की त्यांनी यांना आपल्या समोर सर्वांना संबोधित करावं.
धन्यवाद. आम्ही भाग्यवंत गुणांचे पुजारी. सुनीता शांताराम ट्रस्ट आणि संजय नकाशे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेलं या व्यासपीठावरील सर्व मान्यवर, नावं घेत नाही. संजय नकाशे आणि त्यांच्या मित्रांवर माझा एक छोटासा आरोप आहे. तुम्ही एवढे कासार्ड्यामध्ये इतके चांगले मार्गदर्शक असताना माझ्यासारख्याची इथं का नियुक्ती केली याचा मला मोठा प्रश्न आहे. कारण तुम्ही इथे चांगले वक्ते आहात, प्रज्ञावंत आहात, याच हायस्कूलमधून शिकून बाहेर पडलेले सगळे तुम्ही विद्यार्थी आहात. तुमचं सगळ्यांचं फरडं व्यक्तिमत्व आहे आणि वक्तृत्व देखील आहे आणि मार्गदर्शकाचे गुण देखील तुमच्याकडे आहेत. त्यामुळे यापूर्वी ज्या ज्या वक्त्यांनी, ज्या ज्या मार्गदर्शकांनी आपणाला मार्गदर्शन केलं त्याचं मी सुद्धा रसग्रहण केलं. धन्यवाद. एक छोटासा विनोदाचा भाग सांगतो. खरं तर मला वाटतं विद्यार्थ्यांमध्ये आणि विद्यार्थिनींमध्ये थोडंसं गंभीरतेचं वातावरण निर्माण झालं, कारण प्रत्येक वक्त्याने तुम्हाला खूप डोस दिलेत. तुम्ही अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा. एक छोटासा विनोद सांगतो. मी अभ्यास करा वगैरे काही सांगणार नाही, मी छोटीशी एक वेगळी मांडणी करणार आहे. सातत्याने वेगवेगळ्या थोर पुरुषांनी आखलेली मार्गदर्शन, आखलेली मार्गदर्शका, मार्गदर्शिका आणि मळलेली वाट सोडून दुसऱ्या सुद्धा वाटा असतात, या स्वरूपाची एक मांडणी करण्याचा तुमच्यासमोर एक प्रयत्न करणार आहे. एक हॉल असतो आणि त्या हॉलमध्ये प्रेक्षक आणि श्रोते बसलेले असतात. कदाचित काही जणांना हा विनोद माहीत असेल. एक वक्ता आपलं भाषण सुरू करतो, असाच हॉल असतो तो, आणि वक्त्याचं इतकं रटाळ भाषण सुरू झालेलं असतं, मागून एक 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 श्रोता बाहेर पडायला निघतो, बाहेर पडतो. अशी वेळ येते की शेवटी एकच प्रेक्षक समोर बसलेला असतो, तरी सुद्धा तो वक्ता नेटाने भाषण करत असतो. कौतुक वाटतं समोर बसलेल्या त्या प्रेक्षकाचं आणि श्रोत्याचं. शेवटी तो वक्ता त्या प्रेक्षकाला आणि श्रोत्याला विचारतो, अरे तुला माझं एवढं भाषण आवडलं का? तर तो असं म्हणतो, भाषण वगैरे काय आवडलेलं नाहीये, तुमच्यासमोर जो माईक आहे ना तो मी भाड्याने आणलेला आहे, ते जोपर्यंत संपत नाही तुमचं भाषण तोपर्यंत मला ते माईक नेता येत नाही, म्हणून मी तुमचं हे भाषण ऐकतोय. विनोदाचा भाग बाजूला ठेवूया.
मला एक वेगळी मांडणी अशी करायची आहे. स्वतःचं आपण रोल मॉडेल दुसरा तयार करण्यापेक्षा स्वतःचं रोल मॉडेल आपण स्वतःच झालो तर बघा, आपल्याला सातत्याने एखादा वक्ता किंवा माझ्यासारखा एखादा माणूस तुम्हाला वेगवेगळी उदाहरणं देत राहतो. बघा ह्याने कशा पद्धतीनं आयुष्यामध्ये काम केलं, आयुष्यामध्ये कसे परिश्रम केले, कशा पद्धतीनं अभ्यास केला आणि यशस्वी झाला. मी म्हणतो हा प्रयोग स्वतःकरिता आपण स्वतःच राबवला तर, आणि आपण दुसऱ्याचे रोल मॉडेल झालो तर. जसं मगाशी एका वक्त्याने सांगितलं की तुम्ही तुमच्यामध्ये गुणवंत तयार होऊन तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये या व्यासपीठावर येऊन अशा स्वरूपाचं वक्तृत्व द्यायचं आहे, म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही स्वतःचे रोल मॉडेल स्वतः तयार व्हायला पाहिजेत, असं माझी मांडणी आहे. मळलेल्या वाटा का सोडाव्यात या संदर्भात मला असं सांगावंसं वाटतं. मला मगाशी या संस्थेचे स्थानिक अध्यक्ष संजयजी पाताडे म्हणाले की बऱ्याच मुलांचा कल अलीकडे आर्ट्सकडे कमी झालेला आहे. असं का होत असेल किंवा आर्ट्सकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला का बदलतोय? तर मला अशी वेगळी मांडणी करायची आहे. आर्ट्सकडे गेलेला विद्यार्थी हा व्हर्सटाईल तयार झालेला असतो असं माझं म्हणणं आहे. मी आर्ट्समधला नाहीये, नाहीतर कसं होतं, आपण ज्या फील्डमध्ये शिकलेलो असतो त्या फील्डचं कौतुक करत राहतो एखादा माणूस, पण मी तसं करत नाहीये. आर्ट्समध्ये शिकलेली व्यक्ती IAS officer झालेला व्यक्ती हा जास्त आर्ट्समधून आहे. MPSC मधून शिकलेली, MPSC झालेले विद्यार्थी किंवा हे जे सेवेमध्ये आहेत ते आर्ट्समधले आहेत. यावरून आपल्याला लक्षात येईल की आर्ट्समधून सुद्धा एक चांगल्या पद्धतीनं करिअर आपल्याला करता येऊ शकतं. परंतु पालकांचं एक दृष्टिकोन तयार झालेला असतो, दहावीला 95 मार्क्स पडले म्हणजे त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये सायन्सला घालायलाच पाहिजे. आता दुसरी एक मला मांडणी अशी करायची आहे की किती विद्यार्थ्यांना 95% पडल्यानंतर 12वीला परत 95% पडतात? फार कमी आहे हा, मला माझ्या माहितीप्रमाणे हा रेशो फार कमी आहे. याचं कारण सांगतो, याच्या मागचं कारण असं असतं की दहावीला 95-99% मार्क्स मिळाल्यानंतर त्या विद्यार्थ्याला थोडंसं फ्री वातावरण वाटू लागतं. 11वी 12वी हे कॉलेज असं आहे असं वाटू लागतं, अभ्यासाकडे दुर्लक्ष होतो आणि 12वीला असे कित्येक विद्यार्थी माझ्या पाहण्यात आहेत की 95% मिळालेले विद्यार्थी सायन्सला 55 आणि 60% सुद्धा मिळालेले विद्यार्थी माझ्या अगदी जिभेवर आहेत.
होतं असं, विद्यार्थी लक्षात घ्या की दहावीला 95 96 आपण गुणवंत आहात. मी तुमच्या गुणवंताबाबत अजिबात संशय व्यक्त करत नाहीये. Kasarde हायस्कूलमधले सगळेच विद्यार्थी गुणवंत आहेत, तुम्ही सगळे हुशार आहात, त्याच्याबद्दल वादच नाहीये. दहावी नंतर प्रॉब्लेम असा होतो आपला सगळा, हा एक प्रकार होतच असतो, परंतु कल असा तयार झालेला असतो, आपल्या डोक्यात एक फिक्स झालेलं असतं, 95-99% मिळाल्यानंतर at any how at any cost आपल्याला सायन्सलाच जायचं असतं. आणि सायन्सला गेल्यानंतर आपल्याला काही ठराविक फील्ड्स आहेत, मग ती फील्ड्स आपल्याला जर मिळवता आली नाही तर सगळं फ्रस्ट्रेशन तयार होतं, गोंधळ निर्माण होतो. आता राहता राहिला कॉमर्सचा प्रश्न. कॉमर्सला तर दिवस अत्यंत चांगले आहेत असं माझं मत आहे. मी AI वर येतो. मग अशी एक सुंदर व्याख्यान इथं साळुंखेने दिलं, AI artificial intelligence. अशा स्वरूपाची व्याख्यानं विद्यार्थ्यांसमोर व्हायला पाहिजे अशा मतांचा मी देखील आहे. त्यांनी एक सांगितलं मगाशी, खूप चांगलं सांगितलं, तितकं सोपं राहिलेलं नाही आता. जितकं पूर्वीचा काळ सोपा होता, 60-70% सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये विचारणा व्हायची, आता 95ला सुद्धा विचारणा होत नाही. ही वस्तुस्थिती आहे. पण मुलांना मला वाटतं घाबरून जायचं कारण नाही. पूर्वी स्कोप कमी होता, आता स्कोप जास्त आहे. इथं करणाऱ्या व्यक्तीला प्रचंड स्कोप आहे असं मी मानणाऱ्यांपैकी आहे. आवाज थोडासा कमी जाईल तरी पण मी मांडण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही तुमच्या वाटा शोधा. हे असं सांगण्यामागचं कारण असं आहे की तुम्ही स्वतःला स्वतःहून तयार करायला पाहिजे. याचं कारण असं की स्पर्धेचं युग आहेच आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये चांगल्या पद्धतीनं टिकायचं असेल तर केवळ आणि केवळ ह्या मार्कांची बेरीज घेऊन जाता येत नाही. केवळ मार्क्स आहेत आपल्याला 95% आहेत, केवळ आपण एखाद्या शाळेमध्ये गौरविलं गेलो म्हणजे आपल्याला कुठेतरी चांगली नोकरी मिळेल किंवा आपण यश संपादन करू असं इतकी परिस्थिती सोपी राहिलेली नाहीये. ॲट the same time दुसरी बाजू मला अशी मांडायची आहे की इतकंही काही कठीण नाही. जर स्वतःच्या वाटा आपण स्वतः चोखंदळत असू, स्वतः आपण काही करत असू तर आपल्याला कठीण नाहीये. जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो की आर्ट्स सारखं सेक्टर आहे, कॉमर्स सारखं सेक्टर आहे, या सेक्टरमधून सुद्धा चांगल्या पद्धतीनं करिअर करता येतं. मी तुम्हाला आणखी एक उदाहरण सांगतो की आपण एक डोळ्यासमोर किंवा डोक्यामध्ये काय आणतो, एक चांगली नोकरी असावी किंवा एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेल्यानंतर आपल्याला एका कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये चांगल्या एखाद्या लाखाचं एक 10-20 लाखांचं पॅकेज मिळावं असं काहीतरी डोळ्यासमोर असतं. किंवा किंबहुना पालकांचा पण आग्रह असतो की आपला मुलगा इंजिनिअरिंगला गेल्यानंतर कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये त्याला एक 20 लाखाचं 25 लाखाचं पॅकेज मिळावं. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. मी एक चार शाळांचा, आमच्या चार शाळा आहेत, हायस्कूल्स आहेत, तसा मी जवळजवळ 20 वर्ष डायरेक्टर आहे. ओरोसमध्ये आणि कसालमध्ये आम्ही काही उपक्रम राबवतो. त्या उपक्रमामध्ये आमचा एक शिक्षक बाहेरून मागवलेला आहे. त्या शिक्षकाचं शिक्षण किती असेल माहिती आहे का तुम्हाला? 10वी नापास. आता आश्चर्य आहे ना, 10वी नापास असलेला शिक्षक शाळेमध्ये येऊन शिकवतो. काय शिकवत असेल? तर आम्ही आमच्या कॅम्पसमध्ये मुलांना व्हर्सटाईल करण्याकरिता शेतीचं शिक्षण देतो. मग तो मुलगा किंवा ती मुलगी 95% असली किंवा 99% असली तरी तिला मूलभूत कामं, मूल्य, भारताची मूल्य, आपल्या घरातली मूल्य, विचारांची मूल्य शिकता यायला पाहिजे. आपण काय खातो, त्या शेतीमधून काय तयार होतं हे सुद्धा शिकता यायला पाहिजे. म्हणून आम्ही त्यांच्याकडून प्रात्यक्षिक करून घेतो. आमच्या माझ्या ओरोस हायस्कूलची मुलं भोपळ्याचं कशी लागवड करावी आणि भोपळा कसा काढावा, भेंडीची कशी लागवड करावी आणि भेंडी कधी काढावी आणि तिचा दर काय असू शकतो, वेल कशा पद्धतीनं कुठल्या दिशेने लावावा, तो कधी लावावा, ह्याचं सुद्धा शिक्षण आम्ही त्या मुलांना देतो. म्हणजे ते मूल, एखादं मूल आमचं MBBS झालेलं असेल तर तेच MBBS झालेलं मूल काकडीचं सुद्धा रोप, काकडीचा सुद्धा वेल कसा लावायचा हे सुद्धा शिकतं. ही मूल्य आम्ही त्यांना देतो. सांगायचं मला तुम्हाला इतकंच आहे, या उपक्रमाच्या माध्यमातून, संजय नकाशे यांच्या या उपक्रमातून तुम्ही व्हर्सटाईल व्हायला पाहिजे. व्हर्सटाईल होणं म्हणजे सर्वव्यापी होणं गरजेचं आहे. तुम्हाला सर्व शिक्षण घेणं गरजेचं आहे. सर्व शिक्षण जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये अडथळे निर्माण होत नाही. मोबाईल बाबतीत मी थोडं सांगतो. मोबाईल असायलाच पाहिजे खरं तर. बघा, मी मोबाईल नको आहे असं कधी माझं म्हणणं नाहीये किंवा कोणच आता म्हणू शकत नाही, कारण मोबाईल ही काळाची गरज आहे. AI सारख्या, जसं मगाशी साळुंके सरांनी तुम्हाला सांगितलं की हे 10 वर्षात, हे खरं तर हे आता सुरू झालंय, 10 वर्ष तर आहेत, त्याच्याही पलीकडे दुसरं काहीतरी येऊ शकेल. ती वेगवेगळी फील्ड्स आहेत. तर हे करत असताना आपण मोबाईल सारखा वापर करत असताना मी परवाच एका नीटचा रिझल्ट लागला. त्या रिझल्टमध्ये असं ऐकलं की केवळ मोबाईलच्या माध्यमातून एका मुलीने नीटमध्ये टॉपर केलं. नीटमध्ये मोबाईलमधून यूट्यूबवर मिळणारी लेक्चर्स तिनं अभ्यास केला. आता इथं आपल्या कासार्डीतून कुणी नीटला जाणारी असतील त्यांच्यासाठी हे माझं म्हणणं आहे की इतकंही काही कठीण आणि इतकं पण सोपं नाहीये, परंतु त्या मोबाईलचा वापर सुद्धा अशा चांगल्या पद्धतीनं होऊ शकतो. कासार्डे विद्यालयाच्या किती विद्यार्थ्यांकडे स्वतःची स्वतंत्र लायब्ररी आहे मला माहीत नाही.
एक लक्षात घ्या, म्हणून मी मगाशी म्हटलं की स्वतःची वाट स्वतः जर तयार केली ना तर तुम्हाला फार इतरांच्या मार्गदर्शनासाठी किंवा माझ्यासारख्या मार्गदर्शकाची गरज पडणार नाही. सांगतो, पुस्तक हा सगळ्यात जगातला सगळ्यात मोठा गुरु कोण असेल तर पुस्तक. 10वीची आणि 12वीची मुलं आहेत तुम्ही बघा, ठीक आहे, म्हणजे तुम्ही वाचत असाल, तुम्ही वाचत नसाल असं माझं म्हणणं नाहीये, पण तुम्ही जर वाचत असाल ना तर मी तुम्हाला नक्की सांगतो, तुम्ही कुणाही व्यक्तीबरोबर 10 ते 15 मिनिटं वादविवाद करू शकता, डिबेट करू शकता. पण जर तुम्ही वाचत नसाल, एखाद्या विषयावर किंवा एखाद्या टॉपिकवर तुम्ही वाचत नसाल समग्रपणे, तर तुम्हाला डिबेट करता येणार नाही. मग डिबेट करायला तुम्हाला तयारी करून यावी लागते. सांगण्याचा उद्देश माझा असा आहे मुलांना, लक्षात घ्या, तुम्ही वाचलं पाहिजे, तुम्ही एखाद्या लेखकाच्या प्रेमात पडायला पाहिजे, तुम्ही एखाद्या पुस्तकाच्या प्रेमात पडायला पाहिजे. तुम्ही किमान आयुष्यामध्ये 10 पुस्तकं तरी अशी वाचली पाहिजेत की त्या 10 पुस्तकांचा प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडायला पाहिजे. आपल्याकडे खूप चांगले चांगले लेखक आहेत, खूप चांगल्या चांगल्या लेखकांची पुस्तकं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. आम्ही काय करतो, मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करत असताना देखील व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीकडे फार आपण वेडे झालेलो आहोत, फार वेडे झालेलो आहोत. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जे जे येतं ते ते आपण खरं मानण्याची आता प्रवृत्ती सुरू झालेली आहे. पण मैत्रिणींनो, तुम्हाला सांगतो की व्हॉट्सअपवरचा कुठलाही संदेश जरी आला तरी तो संदेश स्वतः चिकित्सा करून एखाद्या पुस्तकाचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय त्याची सत्यता जाणता येत नाही आपल्याला. त्यामुळे तुम्ही स्वतः वाचक असलं पाहिजे. स्वतः चांगले वाचक असाल तर तुम्ही स्वतः चांगले एक व्हर्सटाईल होऊ शकता. त्यामुळे मला या माध्यमातून तुम्हाला एक मार्गदर्शन वजा एक सूचना करायची आहे. प्रेमळ माझी विनंती राहील तुम्हाला. बघा, या आजच्या मार्गदर्शनातून तुम्हाला काही घेऊन जाता येतं का बघा. आतापर्यंत झालेल्या मार्गदर्शकांनी जे काही मार्गदर्शन केलं किंवा मी जे काही तोडकं मोडकं आपणाला सांगतोय त्या माध्यमातून तुम्हाला काय आजच्या या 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 उपक्रमातून काही घेऊन जाता येतं का बघा. तुम्ही स्वतःला विचारा, स्वतः स्वतःला विचारा. म्हणून मी तुम्हाला मगापासून 2-3 वेळा तेच सांगितलंय की तुम्ही नका कोणाचं फारसं मार्ग हे घेऊ नका रोल मॉडेल, पण तुम्ही स्वतःचे रोल मॉडेल व्हा आणि एक स्वतः प्रश्न स्वतःला विचारा की मी पहिलीपासून 12वी पर्यंत किंवा पहिलीपासून 10वी पर्यंत शालेय पुस्तकांव्यतिरिक्त मी काय वाचलं आहे? मी पु ल देशपांडे वाचले आहेत का? मी साने गुरुजी वाचले आहेत का? मी वि स खांडेकर वाचलेत का? मी शिवाजी साटम वाचले आहेत का? मी शिवाजी सावंत वाचले आहेत का? मी शिरवाडकर वाचले आहेत का?
ही पुस्तकं खरं तर 12वीच्या आतली आहेत हा, मी तुम्हाला सांगतो. 12वीच्या पुढे नंतर मोठ्या इतर लेखकांची आहेत. हे तुम्ही वाचलंय किंवा नाही याचा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा आणि वाचला नसाल तर तुमच्या समोर मोठा प्रश्न आहे या जगात वावरताना. त्यामुळे वाचन संस्कृती जोपासा. कदाचित या शाळेमध्ये वाचन संस्कृतीचा पण उपक्रम सुरू असेलही, नसेल तर मॅडम मला सांगणं आहे तुम्हाला की वाचन संस्कृतीसाठी एक स्वतंत्र उपक्रम छानपैकी एक व्यवस्थित मांडा, त्याची मांडणी करा. जाताना फक्त मी माझं एक उदाहरण तुम्हाला सांगतो आणि थांबतो. मला लॉयर किंवा चार्टर्ड अकाउंटंट व्हायचं होतं. माझं अकाउंट खूप चांगलं होतं, पण त्या काळामध्ये सगळंच हे मान्यवर जे सगळे बसलेले आहेत ना, त्यांची सगळ्यांचीच परिस्थिती बिकट होती. म्हणजे तो आणि आताचा जो गॅप आहे ना तो खूप वेगळा आहे. पूर्वीचे आई वडील मुलाला कशा पद्धतीने वागवायचे शाळेसाठी हे सगळ्यांना माहिती आहे. मी कोल्हापूरला शहाजी लॉ कॉलेजला LLB ला गेलो. हॉस्टेलला लास्ट इयरला असा माझा प्रसंग पहिल्यांदा असं झालं की मी मराठी माध्यमातून शिकलेलो होतो, इंग्रजीचा गंध नव्हता, इंग्रजीचं आणि माझं प्रचंड वाकडं होतं. आणि माझ्या वर्गामध्ये जास्त ते दक्षिण आफ्रिकेची मुलं जास्त होती आणि सगळी कॉन्व्हेंटची होती मुलं, आणि आमच्याकडचे बरेच जण होते, पण आम्ही मराठी मीडियमचे. सगळ्या विषयांमध्ये मी नापास झालो. 6च्या 6 विषयांमध्ये मी नापास झालो. मार्गदर्शक कोणीच नाही ना, आता काय करायचं पुढे? आई वडील शेतकरी, आई वडील तर ठीक आहे, मला जमत नसेल तर मागे ये, असं मार्गदर्शन, नाहीतर ठीक आहे शेती आहेच आपली, काजूची बाग आहे ती बघता येईल काहीतरी करून. मी माझा मार्गदर्शक मीच बनलो आणि अशा पद्धतीनं अभ्यासाला लागलो. पुन्हा बसलो, वर्गामध्ये मी पहिला आलो. दुसऱ्या वेळी वर्गामध्ये मी पहिला आलो आणि लास्ट इयरला शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये मी चौथा आलो. मराठी मीडियम पण इंग्रजी, पूर्ण हे सगळं इंग्रजीमध्ये. मी उदाहरण हे काय फार मोठंसं काय नाही केलंय मी, पण मी तुम्हाला मला शेअर करा असं वाटतं, विद्यार्थी आपले आहेत म्हणून. त्याच्यापेक्षा खूप मोठी मोठी उदाहरणं असतात की काहीच येत नसताना पूर्णतः नापास झालेलो असताना मी सलग 3 वर्षे अशा आणि सेकंड इयरला मला पूर्ण कॉलेजमध्ये जास्त प्राईज मिळवणारा विद्यार्थी म्हणून मी दुसरा आलो. हे शहाजी लॉ कॉलेजला गेलो. आणखी एक वाईट प्रसंग, थोडासा वाईट नाही आहे या, मला अनुभव हा शेअर करताना फार बरं वाटतं. लास्ट इयरला अशी परिस्थिती निर्माण झाली होती की घराकडून फक्त 150 रुपये मिळायचे मला आणि खानावळ होती 300 रुपये. आई वडिलांना आपण सांगू शकत नव्हतो, कारण मानी स्वभाव पण थोडासा होता. मग मी असं केलं होतं, एक खानावळी आजी होती, तिला आजीला हा प्रसंग सांगितला. मग ती आजी मला म्हणाली अशी की तू दिवसभराचं एकदा जेवून जा माझ्याकडे. मग मी दुपारी एकदा जेवायला जायचो तिच्याकडे आणि रात्री जेवायचं नाही. पण आम्ही तरुणाई असते ना, भुकेचं पोट असतं. मग त्यावेळी मी रात्री एक मला पाण्याची एक बॉटल एकाने दिलेली होती, थंडाची रिकामी बॉटल असते. मग ती पाणी भरून ठेवायचो आणि ज्या ज्यावेळी मला भूक लागेल त्या त्यावेळी मी ते पाणी प्यायचो. आणि शेवटचं वर्ष मी पूर्ण सगळा दिवस अर्धपोटी राहून, म्हणजे परंतु त्या पाण्यावर दिवस काढले, पण पूर्ण पोटभर. हा अनुभव सांगण्यामागचं मला एवढंच आहे की स्वतःची वाट स्वतः आपण जर तयार केली तर यशाला आपण गवसणी घालू शकतो, असं मला सांगायचं आहे. तुम्ही करा, मी सांगतो, तुमच्या मनामध्ये जे करायचं आहे ते ध्येय तुम्ही मजबूत ठेवा. आणि हे दिवस विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगतो, मजा करायची नाहीये, लक्षात घ्या. आपल्याला वाटतं ते कॉलेज हे सगळं सगळं, परंतु ह्या सगळेच जर आपण मजेत दिवस घालवले तर आपण सजेला जाऊ शकतो. आपण कॉलेज जीवनामध्ये हा मजा करतो, सगळ्या सगळ्या गमती जमती करतो, परंतु आपल्या भविष्याच्या दृष्टीने गंभीर राहा. मजा करत असताना तुम्ही तुमचं ध्येय एखाद्या दगडासारखं टणक असायला पाहिजे. हे मजबूत, हे असं मऊ आणि मुसमुशीत जर राहिलं ना तर आपण काही नाही करू शकत. मग आपला हा मार्केटमध्ये किंवा बाजारामध्ये आपल्याला नाही कोण टिकाव धरू शकत नाही. तुमचं ध्येय जर मजबूत, टणकदार, टोकदार असेल, म्हणजे एखादा दगड एखाद्या आंब्यावर मारला तर आंबा पडलाच पाहिजे, इतकं ध्येय तुमचं तुमच्या समोर असलं पाहिजे, लक्ष दणकट असायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुमचं ध्येय तुमच्या, आणि एक लक्षात घ्या, तुमच्या ध्येयापासून तुम्हाला कुणीही ढळू देऊ शकत नाही. तुमचं ध्येय तुम्हालाच मिळवायला पाहिजे. मग शिक्षक हा मार्गदर्शक आहे, आम्ही आज येऊ आणि तुम्हाला सांगून जाऊ, परंतु तुमची अचिव्हमेंट तुम्हालाच करायची आहे. आणि तुमची अचिव्हमेंट तुम्हाला करण्यापासून कोण रोखतंय? एखादा विद्यार्थी किंवा एखादी विद्यार्थिनी एखादं कारण सांगते ना की मी आजारी होते म्हणून माझा पेपर कठीण गेला, किंवा मला त्या दिवशी जरा गडबड झाली म्हणून मला हे जमलं नाही, की ह्या लंगड्या सबबीना सांगत राहू नका. परिस्थितीची ही कधी ही सबब कधी कोणाला सांगू नका की माझी परिस्थिती गरीब आहे म्हणून मी शिकू शकलो नाही, ही कधीच सबब सांगू नका.
माझं तर असं म्हणणं आहे की आपल्या समोर आताच्या विद्यार्थ्यांसमोर एवढं रान मोकळं आहे, एवढं ओपन टू स्काय इतकं आहे की ते पूर्वी कधीच नव्हतं. आज इतकं तुमच्या समोर, आज तुमचे पालक तुम्ही जे सांगाल ते तुमच्या समोर आणून देतात, तुम्हाला सांगाल ते कपडे देतात, तुम्हाला सांगाल तो मोबाईल आणून देतात. हे कशासाठी करतात? तर त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप भोगलेलं असतं, त्यांना हे कधीच मिळालेलं नसतं, परंतु हे तुमच्या समोर आणून देतात. एखादी मुलगी रडायला लागली, डोळ्यातून पाणी आणलं तर तो बाप काहीतरी करून पैसे उभे करतो आणि त्या मुलीला किंवा मुलाला आणून देतो. या भावना लक्षात घ्या. तुम्ही काय करणार आहात ते त्यांना नको असतं, तुमचे पैसे त्यांना नको असतात तुमच्या पालकांना, परंतु आपला मुलगा किंवा आपली मुलगी कुठेतरी जे काय मिळवेल ते यशस्वी व्हावी, त्या यशामध्ये तिनं चांगल्या पद्धतीनं प्रावीण्य मिळवावं, हीच त्यांच्या मागे भावना असते. इतकं तुमच्या समोर आहे. मला तर कासार्डे हायस्कूलचंही मला कौतुक वाटतं मॅडम आणि सगळेच या पदाधिकारी, इथले सगळे ग्रामस्थ, जवळजवळ 1200-1300 विद्यार्थी, 1300 विद्यार्थी ह्या हायस्कूलमध्ये शिकतात. मला 58 की 59 सालापासून ही हायस्कूल सुरू झालंय. मला वाटतं आता हजारो विद्यार्थी या शाळेमधून बाहेर पडलेले आहेत. इतकी उत्तम शाळा या कासार्डे या ठिकाणी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मला वाटतं ही एक मोठी शाळा आहे. एवढी मोठी शाळा मला वाटतं मी एक दोन शाळांमध्ये ज्या काय पाहिल्या त्याच्यापैकी ही एक मोठी शाळा आहे. आणि एका चांगल्या आदर्श शाळेमध्ये तुम्ही शिकतात, तुम्हाला चांगला एक शिक्षक वर्ग या ठिकाणी लाभलेला आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या. तुमच्या जीवनाकडे पाहताना तुम्ही खूप सिरियसली पहा. मी जसं मगाशी म्हणालो, केवळ मजा म्हणून शाळा बघू नका, केवळ गुणपत्रिकेतले गुण बघून खुश होऊ नका. तुम्हाला खूप टप्पे गाठायचे आहेत, खूप काही आयुष्यात करायचं आहे. माझ्या तुम्हाला भरभरून शुभेच्छा आहे. जर कोणाला याच्यामध्ये वाटलं, एखाद्याला वकील व्हायचं वाटलं तर आम्ही देखील आहोत, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. मी मगाशी म्हणालो संजय ना की आम्हाला काय नाही म्हणलं, मला काय कळालेलं नाही आहे अजूनही, कारण इथं खूप मार्गदर्शक आहेत. पण जे काही सांगण्याचा मी प्रयत्न केला छोटासा, त्याचं बघा कितपत आकलन तुम्हाला झालंय, कितपत हे घरी नेता येतं का बघा, तुम्ही त्याचं आचरण करण्याचा प्रयत्न करा. आणि पुन्हा एकदा जाताना सांगतो, स्वतःची वाट स्वतः आखा, स्वतःची वाट तुम्ही तयार करा आणि स्वतः दुसऱ्याचे रोल मॉडेल व्हा. आम्ही तुमचे रोल मॉडेल नाही, तुम्ही स्वतःचे रोल मॉडेल व्हा. धन्यवाद नकाशे.
जेवढे आभार मानावे लागतील आणि माझे शब्द तोकडे पडतील एवढं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला जिल्ह्यातील प्रतियश वकील विलास परब सर यांनी केलेलं आहे.